काय म्हणताय, मजेत ना? काल मी एक तुम्हाला सोपी मोदकाची पद्धत दाखवली होती, मोदक कसा करायचा. तर आज त्याचाच दुसरा एक शॉर्ट व्हिडिओ शेअर करते, मोदकावरचा मोदक. फार मैत्रिणींना क्युरिओसिटी असते की हा मोदकावरचा मोदक कसा केला जातो, तर त्याची देखील एक सोपी रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. सो गोळा जो घ्यायचा आहे आपला तो युजली थोडा डबल घ्यायचा आहे आणि आपण लाती वळतो तेव्हाही वरची जी साईड आहे काठ ते थोडे जाड असले पाहिजेत, कारण आपल्याला मोदक याच्यावरती ॲड नाही करायचे, त्याच मोदकामध्ये वळून आपल्याला दुसरा मोदक तयार करायचा आहे. सो सर्वप्रथम आपण चूर्ण जे आहे ते या लातीमध्ये भरून घेतलेलं आहे बघा. आणि आता आपण जसं नॉर्मल मोदक वळतो तसंच आपल्याला ह्या पाकळ्या ज्या आहेत त्या करून घ्यायचा आहे आणि मोदक वळायचा आहे. मी तुम्हाला म्हटलं की काठ याचे जाड ठेवायचे आहेत, कारण आपल्याला जे आपण मोदक वळल्यानंतर वरती जो भाग उरतो त्याच पिठापासून आपल्याला दुसरा मोदक वळायचा आहे. बघा मी थोडंसं सारण घातलं आहे, ते ॲड केलं याच्यामध्ये. आता आपल्याला अलगद आपला नॉर्मल मोदक जसा वळतो तसा आपल्याला वळून घ्यायचा आहे. युजली वरच्या साईडला पीठ जास्त राहिलं तर आपण काढून टाकतो, याच्यामध्ये ते काढायचं नाही. बघा किती प्रमाणात तुम्हाला पीठ दिसते. आपला खालचा मोदक जो आहे तो छान वळून झालेला आहे. आता हे जे वरती पीठ आलेलं आहे त्याच्यामध्येच आपल्याला दुसरी लाती जी आहे ती वळायची आहे. आता इथे आपल्याला एकाच अंगठ्याचा वापर करायचा आहे, कारण खाली आपला मोदक जो आहे तो तयार झालेला आहे आणि थोडंसं नाजूक काम आहे. बघा आता आपली हळूहळू अशी अलगद ही जी लाती आहे ती आपल्याला तयार करून घ्यायची. लाती आपली तयार झाली. पुन्हा आपल्याला याच्यामध्ये थोडंसं सारण भरायचे. वरती सारण भरताना थोडं कमी भरायचं, कारण आपला मोदक जो आहे वरचा तो छोटा असणार आहे खालच्या मोदकापेक्षा. हळूहळू पाळ्या करून घ्यायच्या आहेत अगदी नाजूक हाताने आणि मग आपल्याला आपण जसा नॉर्मल मोदक वळतो तसा आपल्याला हा मोदक वळून घ्यायचा आहे. बघा किती छान आपले दोन्ही मोदक वळून झालेले आहेत. आपला मोदकावरचा मोदक तयार झालेला आहे. आता आपण याला छान उकड काढून घेऊ आणि उकड काढून घेतल्यानंतर आपला मोदक बघा किती छान दिसतोय. तुम्ही पण करा आणि मला सांगा.